सुरुवातीला आपल्याला धागा घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी 2 पदर घेतलेले आहेत, ते पण डबल करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जर 4 पदर 3 पदर घ्यायचे असेल तसं पण तुम्ही घेऊ शकता. आणि जे बंद पदर असतात त्यांना सुया बांधून घेतलेले आहेत इथे मी इकडे. आणि स्क्रू वाहून घेऊयात सुरुवातीला. आता दोन्ही सुया पकडून आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे धाग्यामध्ये. आणि आता दोन्ही हे जे सुया आहेत ते अलग करून घ्यायचे आहे ते. आता आपल्याला एका पदरामध्ये मागच्या साईडला काळे मणी वळून घ्यायचे आहे ते. तर हे काळे मणी आहे ते 6 इंच वळून घ्यायचे आहेत आपल्याला एका साईडला, किंवा मग अंदाजे आपल्याला जेवढे पाहिजे असतील तेवढे मोजून घ्यायचे. आता मी आहे ना हे बघा इतकं बरोबर येतं आपल्याला एका साईडला एवढं बोटभर असं मापाने घ्यायचं. टेप नसेल तर मग असं मोजून घेऊ शकता. आता दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच मणी वळून घ्यायचे आहे ती आणि मग मध्ये डिझाईन बनवायची आहे. तर हे बघा इथे सारखेच मणी वळून घेतलेले आहे ते. आता आपल्याला इकडच्या पदरामध्ये गोल्डन मणी वळून घ्यायची आहे ती. तर हे बघा इथे मी मोठा साईजचा मणी टाकलेला आहे, नंतर छोटा, परत मोठा, असे हे मोठे 5 मणी टाकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक छोटा टाकलेला आहे. तर त्यानंतर इकडचा जो पदर आहे तो आपल्याला हे बघा हा सुरुवातीचा जो मणी आहे त्या मण्यांमधून आपल्याला सुई काढायची आहे बाहेर अशी आणि व्यवस्थित असं पॅक करायचं आहे. त्यानंतर हा जो पदर आहे इकडचा तो परत आपल्याला ह्याच हातामध्ये घ्यायचा आहे असं. आणि त्यानंतर आपल्याला इकडच्या ज्या पदरामध्ये आहे ते छोट्या साईजचा मणी वळून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे मी हा छोटा मणी पुढे करते आणि मग ह्या मोठ्या मण्यांमधून परत आपल्याला सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे. तर आता धागा गुंतू नये म्हणून असं बोटावर घ्यायचं आणि मग बोट ठेवून आपल्याला व्यवस्थित पदर सारखेच मागे खेचत न्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता इथे मी 7 मणी वळून घेतलेले आहेत. ते मोठे मध्ये 5 घेणार होती पण छोटे पडतात तर थोडेसे मोठे घेतलेले आहे ती, म्हणजे अजून 2 वाढाव टाकून त्यानंतर आपल्याला हा जो ठुशीचा पॅन्डल आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि सेम अशाच पद्धतीने मणी आपल्याला ह्या साईडला वळून घ्यायचे आहे ती.
हे बघा, आता जो सुरुवातीचा जो मोठा मणी आहे त्या मण्यामधून आपल्याला पहिल्यांदा सुई टाकायची आहे. बघा, असं बोटावर घ्यायचं म्हणजे धाग्यात सुई गुंतत नाही असं, आणि व्यवस्थित खेचत नेऊन ही ठुशी आपल्याला व्यवस्थित पॅक करून द्यायची आहे. म्हणजे हे जे मणी विस्कटलेले जातात ते व्यवस्थित असे बसतात. हे बघा, अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला ही साईड अशी बनवून घ्यायची आहे. हे बघा, आता ही बाजू पण आपण अशा पद्धतीने कंप्लीट करून घेते. आता हे काही मी दाखवत नाही आणि ही पूर्ण बाजू पहिले बनवून घेते. हे बघा, आपलं सुंदर असं नवीन डिझाईनचं ठुशी तयार झालेले आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.